सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात पावसाचा कहर सुरूच आहे. शिरशी गावात शंभरहून अधिक ग्रामस्थ अडकले असून प्रशासन सतर्क झालंय.
अक्कलकोट तालुक्यातील शिरशी गावाला चारही बाजूंनी पावसाचे व ओढ्याचे पाणी वेढा दिल्याने ग्रामस्थ अडकले आहेत. सुदैवाने गावात पाणी शिरलेले नसल्याने सर्व नागरिक सुखरूप आहेत. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर हे आपत्ती व्यवस्थापन पथकासह पहाटेपासूनच गावाजवळ थांबले आहेत. सध्या पाणी ओसरायची प्रतीक्षा केली जात असून त्यानंतर ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी हलवले जाणार आहे. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे पंचनामे आणि बचावकार्य प्रशासनाकडून सुरू आहे.
काल दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळं शिरसी इथल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे. शिरसी गावाच्या बाजूनं पूर्ण पा पाणी वेढा घातल्यामुळं शिरसी गावामध्ये एक शंभर लोक सध्या अडकलेले आहेत, परंतु गावात पाणी घुसलेलं नाही, त्यामुळे ते लोक सेफ आहेत. आपल्या पाठीमागं हा जो पूल दिसतो याच्यावर पाणी सध्या आहे. पाणी कमी झाल्यानंतर त्या लोकांना आम्ही सध्या तात्पुरत्या स्वरूपात जवळच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे, कारण येलो अलर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना रात्री परत त्यांची सुरक्षितता विचारात घेता त्यांना आज दुपारनंतर आपण शेजारच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे. बाकी तालुक्यातल्या इतर गावांमध्ये देखील पुराचं पाणी घरामध्ये घुसून नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी असल्यामुळे त्या ठिकाणचे पंचनामे देखील चालू केलेले आहेत. तलाठी, मंडळाधिकारी, पंचायत समिती आणि प्रशासकीय संपूर्ण यंत्रणा सध्या फील्डवरच, त्याच्यामुळं प्रत्येकजण आपल्या यंत्रणेचं काम करत आहे.